भाजपा महानगराध्यक्ष गजेंद्रअंपळकरांच्यामार्गदर्शनातमहावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे नागरिकांना होणाऱ्या त्रासामुळे अधिकाऱ्यांचा काळ्या शाई फेकून निषेध, काम मार्गी न लागल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील मुख्य महावितरण शाखा या ठिकाणी आज भाजपा महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या मार्गदर्शनात माजी उपमहापौर कल्याणताई अंपळकर, भागवत चितळकर, महादेव भैया परदेशी आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या समवेत या ठिकाणी अधिकाऱ्यांना जाब विचारण्यात आला. गेल्या अनेक 5 महिन्यांपासून नागरिकांच्या विविध समस्येसंदर्भात निवेदन देऊन देखील अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्याने आज थेट अधिकाऱ्यांचे कॅबिन गाठत या ठिकाणी पदाधिकाऱ्यांनी त्यांना जाब विचारला. 5 महिने उलटून देखील नागरिकांच्या अडचणी दूर करत नसल्याने शिवाय खासदार डॉक्टर सुभाष भामरे, धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या निवेदन, विनंती, फोन करून देखील अधिकारी त्यांना देखील जुमानत नसल्याचे या ठिकाणी सांगण्यात आले. तर त्याचबरोबर आम जनतेचे काय, पदाधिकाऱ्यांचेच अधिकारी ऐकून घेत नसतील तर आम जनतेचा काय, असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केला व नागरिकांच्या होत असलेल्या मीटर संदर्भात असो, बिल संदर्भात असो, विविध मागण्यांसंदर्भात या ठिकाणी महावितरणच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला व यात या ठिकाणी भाजप पदाधिकारी माजी उपमहापौर कल्याणताई अंपळकर यांनी अधिकाऱ्यांवर शाई फेकत निषेध व्यक्त केला व आजच्या आज लेखी स्वरूपात सदर प्रश्न निकाली काढू असं लेखी आश्वासन दिल्यानंतर सदर या ठिकाणी आंदोलन तात्पुरते थांबवण्यात आले असून लवकरात लवकर प्रश्न मार्गी न लागल्यास काही दिवसात तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल व होणाऱ्या परिणामास महावितरण प्रशासन जबाबदार राहील, याचा इशारा या ठिकाणी कल्याणताई अंपळकर यांनी दिला आहे.
साहेबांशी बोलणं झालं.
विकास ऐका ना.
एकदा नाही, 10-10 वेळा बोलणं झालं, तरी काम होत नाही.
ऐका तर तुम्ही आजच्या आज कामी लावते 100% आहे, पण मग 5 महिन्यापासून कसं काय रखडलं गेले का?
का बरं नाही केलं?
काय करता?
का नाही केलं याचं कारण त्यांनी सांगायला पाहिजे की हे का की त्यांना काही पॉकेट पाहिजे होतं.
सरळ सरळ आहे ना.
हे पण त्यांनी सांगून द्यावं. पैसे जर पाहिजे असेल ना तर फोन लावून द्यावे.
तुम्हाला पैसे पाहिजे
फोन लावून द्यावा
हे सांगा ना, परवा करतो, 2 दिवसात करतो, मग काय तुम्ही टाळमटाळ करता?
का टाळमटाळ केली त्यांनी?
असं करता करता 5 महिने होऊन गेलेले त्या
जर समजा आमच्या कामावर काही घटना घडली, त्याला जबाबदार तुम्ही का? कोण जबाबदार राहील त्याला?
पैसे पाहिजे त्यांना, फक्त पैसे.
त्या तारखेला समजा कोणाला हात लागला,
मला या भेटा, पैसे द्या.
एक मिनिट. नाही.
5 महिने झाले, 5 साहेब.
नाही साहेब, येत आहे ना.
साहेब नाही होते वेगळे येत आहेत. हा, नाही आवडतं.
आम्ही काय उत्तर द्यायचो? तुम्ही एक 4 महिने हे पेंडिंग ठेवायला पाहिजे होतं. ठेवायचं नव्हतं.
नाही, नाही, नाही. हा? नाही, लेखी घेऊन आण. ते काही उद्या बोलले तर मग एसी लावून इथं डब्बे बी मागून इथं जाऊ. तेच मागवते.
काम आता मार्गी लावा. उद्या काय का? उद्या नाही परवा नाही, आत्ताच्या आत्ता काम मार्गी लावा.
सांगतो सांगतो.
बरोबर आहे ना रोज.
अहो, हे मी वैतागून टाकलं माहिती का? रोज फोन करायचो आम्ही त्यांना.
5 महिने झाले ना.
किती सहन करायचं यांचं?
पण नाही ना. अहो, तरी ना
सर्वसामान्यांना काय त्रास
काय त्रास?
कार्यकर्त्याचं काय त्याचं पद, त्यांचं काम होतं ते सामान्याचं काय झालं? विचारायचं काम नाही. त्या काय म्हणजे
माझं स्वतःचं काम होतं. जिल्हा अध्यक्षांनी 4-5 फोन केले, आमदारांनी 4-5 फोन केले, माझे संरक्षण मंत्र्यांनी 2-4 फोन केले तरी काम होत नाही.
शिवसेनेचं काम आहे त्यांचं डायरेक्ट. म्हणजे किती
मला त्यांनी सांगितलं, मला भेटा भेटा, पैसे द्या.
साहेब, हा विषय नाहीये, संपूर्ण शहराचा तीच परिस्थिती संपूर्ण शहराची.
बापाची चौथ आहे का त्याच्या पैसे द्या.
हो, आदर्श पुस्तकालयाजवळ ती आग लागली ना माग, त्या टायमाला दोन तीन तक्रारी इथं केल्या त्यांनी, हे कोणी आलं नाही साले.
केल्या तरी झालं नाही.
शेवटी इतकी मोठी आग लागली, काही लाख रुपये
ते पैशासाठी काम का करत नाही माहिती का? त्यांना बोलवा.
नाही, त्यांना त्यांना बोलवायचं.
नाही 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 नाही, एक मिनिट, एक मिनिट.
नागरिक दोघांना
हे येतच आहे, पण हे काम दुसऱ्यांच्या
नाही, तुम्ही काम मार्गी लावा.
येतं, येतं.
काम का केलं नाही? मार्गी लावण्याला प्रश्न. तुम्ही इतर लोकांचं काय काम करत असाल, आमच्यासारख्याचं काम करत नाही. आमदाराचा फोन येऊन लोकांचं काय करणार तुम्ही? गोरगरिबाचं काय करणार? काय करता तुम्ही?
कारण काय इतक्या
आम्हाला माझ्या कामाशी मतलब नाही.
आम्हाला कारण द्या
माझं काम केलं नाही केलं तरी पण लोकांचं काम झालं पाहिजे, गोरगरिबांचं काम झालं पाहिजे. या
आता ऐका ना, आम्ही तुम्हाला ठीक आहे, तुम्ही आता सध्या जाब घेतला, आम्ही तुम्हाला विचारू, तुम्हाला जाब सांगता येईल का? म्हणून आम्हाला त्यांना आहे ना जाब विचारायचा आहे, त्यांना समोर बोलू आमच्या. ते त्यांना यायलाच लागेल इथं, त्याशिवाय आम्ही उठणार नाही ना.
आणि शांत बसा थोडं.
आपसात बोलू नका कोणी आता.
आपले कर्तव्य दक्ष अधिकारी जोशी साहेब इथे आलेले आहेत. 5 महिने अवघे फक्त 5 महिने झाले. आपल्या भागवत भाऊ चितळकर यांच्या घराच्या वर जी केबल आहे त्याला आपल्याला कोटेड कोटेड केबल टाकायची होती किंवा जेही काही काम असेल त्याचं पत्र आपण दिलेलं होतं. त्या पत्रावर यांनी कुठलेही कारण, साहेब एक मिनिट आम्हाला बोलू द्या साहेब. कुठलेही अधिकारी ते सांगता, तुमच्यापर्यंत आल्यानंतर तुम्ही ते सांगता की आज लगेच काम करून देतो.
इतके दिवस काय
जर लगेच ते काम होणार होतं तर एवढे दिवस का लागले? आम्हाला याचं उत्तर पाहिजे साहेब. आणि आम्हाला अपेक्षित आहे
आणि याला काम करता येत नाही, हा सरळ बसू शकत नाही, तर याला कसं काय ठेवतात? फिजिकल फिटनेस नाही त्याचा, कसं काय कामावर ठेवतात अशा लोकांना?
एक मिनिट. भैया, उत्तर द्या साहेब, उत्तर द्या. हा.
5-5 महिने झाले झाले कामं करत नाही साले तुम्ही.
काय चार्ज होतंय?
हरामाचा पगार घेतात, आमच्या सरकारला बदनाम करतात साले तुमच्यासारखे अधिकारी. हा फिटनेस मध्ये पण बसत नाही, त्याला इथून हाकला, त्याला इथून काढा इथून. हा, धड बात करू शकत नाही तो.
कसं काय नाही झालं?
आज आला का ठेकेदार?
नाही झालं?
ठेकेदार आज आला का? हा? 5 महिन्यापासून ठेकेदार नव्हता का? ठेकेदार आज आला का? का नाही आलो म्हणून ठेकेदार आला?
ठेकेदार नाही म्हणून सांगताय.
पैसे
भागवत
पैसे मागतो हा. हा, असा हलतोय, पैसे मागतोय.
त्यांचा आरोप आहे, पैसे मागतात.
त्यांना नाही बोलताय तुम्ही तर बोला.
किती दिवस शांत बसायचं?
त्यांना चार्जशीट दिलेलं आहे प्रशासनाने, चार्जशीट पण
साहेब, सह अधिकारी नेमा त्यांच्यासोबत.
त्यांच्या जागेवर आता
मला सांगा, हे फिटनेस मध्ये सुद्धा बसत नसेल तर हे सर्व्हिसला कसं काय आहे? कोणाच्या आशीर्वादाने आहे?
सांगा बरं.
आणि त्याला फिजिकल फिटनेस नाही, काही नाही.
आम्हाला सांगा साहेब.
तो धड बसू शकत नाही तर लिहिल काय आणि करेल काय ऑफिस काम?
अरे, बोलायची पद्धत कशी? एवढं बी होतं तरी बोलायची पद्धत. अरे, आम्ही आलेलो आहे, सांगतोय बिचून काढायला, ते नाही, याला भेटा आणि त्याला भेटा.
तेव्हा उत्तर फोनवर असं दिलं. आणि बोलता
फोनवर चांगलं बोलता येतं. आणि आम्ही बोल आवाज तोंडाचा आवाज निघत नाही.
आणि अपंगत्व असल्यामुळे त्यांना आता त्यांची जी पदवी आहे ती कमी पोस्टवरती करण्यात आली.
साहेब, 5 महिन्यापासूनचा विषय आज.
तो उत्तर काय देतो? 5 महिने ठेकेदार नव्हता. अशा ठेकेदारांना तुम्ही कसं काय रुजू करता? अशा अधिकाऱ्याला कसं काय रुजू करता तुम्ही? गरीब नागरिकांच्या समस्या काय तुम्हाला माहिती का? घराघरापर्यंत आजारी पेशंट आहे, कोणाला गोळ्या चालू करता, हवा करते, काही नाही.
काय समस्या solve करा? काय solve करा?
आणि फुकटच्या पगार घेता AC मध्ये बसून.
मी काय म्हणतो, तुम्ही आम्हाला लेखी दाखवता आता. लेखी द्या, लेखी
काय काम करेल?
पैसे बरं मागतो हा.
भामरे साहेब, 5-6 महिन्यापासून अनपढ माणसाला तुम्ही जॉबवर ठेवला, मग लोकांना मरण्याची वाट बघायला
नाही नाही नाही. मी ऐकलेलंच आहे, मी ऐकलेलंच आहे. मी नागरिकांसाठी आहे, माझा स्वतःचं काहीच इथे नाही. मी नागरिकांसाठी इथपर्यंत आलेली आहे. जर आमच्या पक्षाच्या एवढ्या मोठ्या पदाधिकाऱ्याचं जर काम होत असेल, आमच्या जनरल नागरिकाचं काय असेल?
आणि त्या ताईकडे एवढ्या कंप्लेंट असतात, त्या अडकते.
हा? इतक्या कंप्लेंट आमच्यापर्यंत येतात, पण आम्ही
याच्या पुढे तक्रार आल्या तर त्या ऑफिसवाल्याने समजून घ्यायचं.
आता आम्ही फक्त शांत आलेलो आहे आणि शांत जातोय.
जातो.
आम्हाला लेखी द्या. आजच्या काम झालं नाही तर मग फक्त बघा तुम्ही, आमचे असे उत्तर उडवडीचे उत्तर चालणार नाही.
ओटीवर जमलं का?
ठेकेदार नाहीये, हे नाहीये, ते नाहीये.
नाही ठीक आहे, ठीक आहे ना.
सोड. सोड, सोड. सोड मागं सोड.
तिकडे चालले ते.
ऐका.
एक मिनिट साहेब, बाहेर सगळे. तिकडे व्हाय रे. चला, तिकडे व्हाय. एक मिनिट साहेब, थांबा. साहेब, एक मिनिट, एक मिनिट. इकडे. नाही हो, थांबा ना, आम्ही सांगतो, मागे त्यांना माहिती आहे. अहो, शिवीगाळ केली तुम्हाला, त्यांना माहिती आहे, तुम्ही डिपार्टमेंट. अहो, तुम्हाला शिवीगाळ नाही केली, त्यांना माहिती आहे, तुम्ही डिपार्टमेंट.
मागे निघणार आहे.
तिकडे व्हायचं नाही सांगता येते. चालेल ना.
चुकीचं आहे ना रे. नाही का?
ठीक आहे, का? अरे झालं.
नाही, नाही, चला, ते कडे जायचं तिकडं. करताय ना ते, आजच्या आज करून देताय ना. चला.
लेखी घेतो आपण त्यांच्याकडे, थांबा.
चला चला, तिकडे चला, महिलांनी निघा तिकडे चला. दादा, आपलं काम झालं.
चला, चला, चला सगळे. चला, चला.
बोला.
नमस्कार, मी कल्याणीताई अंपळकर, माजी उपमहापौर तथा नगरसेविका. प्रभाग क्रमांक 11मध्ये मार्केट यार्डच्या मागच्या बाजूला भागवत भाऊ चितळकर, कामगार मोर्चाचे कामगार आघाडीचे अध्यक्ष, त्यांनी स्वतः त्यांच्या घरावरील केबल टाकायची होती म्हणून MSEBला एक कंप्लेंट केलेली होती. कंप्लेंट केल्यानंतरही काम न झाल्यामुळे त्यांनी जोशी साहेबांना पुन्हा येऊन भेट घेतली. अशी दोन चारदा भेट झाल्यानंतर साधारण महिना दोन महिना उलटल्यानंतर त्यांनी जिल्हाध्यक्षांच्या कानावर घातलं. जिल्हाध्यक्षांनी स्वतःच्या लेटर पॅडवर त्यांना एक विनंती केली. त्यानंतर माजी संरक्षण मंत्री तसेच खासदार आपले सुभाषबाबा भामरे साहेब यांनी सुद्धा त्यांच्या लेटर पॅडवर त्यांना विनंती केली ते काम करण्यासाठी. आपल्या आमदार साहेबांनी अनुप यांनी सुद्धा त्यांना विनंती केली. एवढ्या विनंती झाल्यानंतर सुद्धा आज 5 महिने त्या गोष्टीला उलटले. 5 महिने झाल्यानंतरही ते काम झालेलं नाही. हे तर झालं आपलं एक भाजप पदाधिकाऱ्यांचं, परंतु धुळे शहरातील असे बिचारे अनेक गोरगरीब, अनेक बिचारे लोक असे आहेत की त्यांच्या घरचे अशा बऱ्याच समस्या आहेत की ते MSEBमध्ये येऊन येऊन थकतात. MSEBचा एकही अधिकारी त्यांना दुजोरा देत नाही, व्यवस्थित उत्तर देत नाही. त्यांना वारंवार चक्रा घालायला लावतात. त्यांना फक्त पैशाची अपेक्षा असते. भागवत भाऊ चितळकर यांना सुद्धा या जोशी साहेबांनी पैशाची मागणी केली होती, परंतु दुर्दैवाने त्यांच्याकडे फोन रेकॉर्ड नाही आहे. ते समोरासमोर म्हटलेले होते, त्यामुळे त्यांच्याकडे फोन रेकॉर्ड नाही आहे. कॉल रेकॉर्ड असता तर तो आम्ही दाखवला असता, परंतु त्यांनी समोरासमोर बोलून त्यांना सांगितलं. अशाच प्रकारे मी वार्डाची नगरसेविका असल्यामुळे बऱ्याच प्रकारचे लोक माझ्याकडे येतात. धुळ्यातले कानाकोपऱ्याचे लोक माझ्याकडे येतात की ताई, आमचं मीटर खराब झालं, साहेबांनी असं सांगितलं होतं की मीटर बदलावा, त्यातलं जर काही फॉल्टी असेल अर्ध बिल आम्ही कमी करतो, तुम्ही फक्त अर्धच भरा. सांगितल्यानंतरही 4-4 महिने, 6-6 महिने त्यांना चक्र घालावं लागतं. आज जी घटना झालेली आहे, याच कारणावरनं आज आमचे सगळे पदाधिकारी आज आम्ही इथे आलेलो आहे आणि हे आमचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र डंपळकर यांच्या मार्गदर्शनानुसारच हे सगळं आम्ही आज घडवून आणलेलं आहे. त्यांच्या कानावर घातलं, त्यांचं जर ऐकत नसेल, बीजेपीच्या एवढ्या मोठ्या पदाधिकाऱ्यांचं, आमदारांचं, खासदारांचं यांचं जर ते ऐकत नसेल तर सर्वसामान्य जनतेचं काय? म्हणून आज त्यांना जाब विचारण्यासाठी आज आम्ही इथे ऑफिसमध्ये आलेलो आहे. आणि जोशी साहेबांची जी प्रकृती आहे ती आज बघितली, त्यांना कुठल्या फिटनेसच्या द्वारे या ऑफिसमध्ये रुजू केलेलं आहे हे आम्हाला प्रशासनाने याचं उत्तर द्यावं. आम्हाला हे उत्तर 8 दिवसाच्या आत अपेक्षित आहे. हे अपेक्षित उत्तर आम्हाला न मिळाल्यास आम्ही यापुढील मोठं आंदोलन छेडू अशी मी त्यांनी आम्हाला आश्वासन म्हणजे सांगितलं, आमची विनंती आहे की त्यांचं काम करावं.
त्यांनी काय आश्वासन?
यापुढे जेवढेही म्हणजे साधारण नागरिक जरी तुमच्याकडे आले तर त्यांचं पूर्ण काम व्हावं आणि त्यांनी आम्हाला शाश्वती दिली की आजच्या आज आम्ही ते काम करतो. परंतु आमची एक अपेक्षा आहे की त्यांच्याकडून आम्हाला लेखी पुरावा पाहिजे आहे की आज त्यांच्याकडे आम्ही आलो आणि त्यांनी आम्हाला उत्तर दिलेलं आहे की आज आम्ही चालू करतोय म्हणून.